महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा. मानसी सारोळकर यांनी केला अनोख्या पद्धतीने आपला वाढदिवस साजरा. गुरुवार दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी अहिल्यानगर येथील उद्योजिका मानसी सारोळकर यांचा वाढदिवस असल्याने त्यांनी आपला हा वाढदिवस आगळ्यावेगळ्या पद्धतीने साजरा केला पाहिजे अशी संकल्पना त्यांच्या मनात आली. सध्याची तरुणाई आपला वाढदिवस केक कापून आणि हॉटेलला जंगी पार्टी करून आपल्या कुटुंबाबरोबर आणि मित्रमंडळीबरोबर साजरा करतात, परंतु मानसी सारोळकर यांनी समाजाला आदर्श घ्यावा अशा पद्धतीचा आपला वाढदिवस साजरा केला आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. तपोवन रोड, सावेडी, अहिल्यानगर येथे बालघर प्रकल्प बऱ्याच दिवसापासून सातत्याने चालू आहे. या प्रकल्पात अनेक अनाथ मुले आपलं दैनंदिन जीवन जगत असतात. अशा या मुलांना वस्त्रदान आणि स्वादिष्ट अन्नदान करून मानसी सारोळकर यांनी बालघर प्रकल्पातील चिमुकल्याच्या चेहऱ्यावर हास्य आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे, अशी प्रतिक्रिया बालघर प्रकल्पाचे व्यवस्थापक यांच्या वतीने देण्यात आली. यावेळी बालगोपाळांनी मानसी सारोळकर यांना आपल्या अनोख्या पद्धतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील दिल्या. आजच्या तरुणाईने आपला वाढदिवस अशा अनोख्या पद्धतीने साजरा करावा असा संदेश या वाढदिवसाने दिला आहे, असे मत सौरभ सारोळकर यांनी व्यक्त केले. शिवाज्ञा फॅशन स्टुडिओ अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आणि मानसी सौरभ सारोळकर यांच्या वाढदिवसानिमित्त बालघर प्रकल्प तपोवन रोड येथील अनाथ मुलांना वस्त्रदान आणि अन्नदान करण्यात आले. या वाढदिवसासाठी मीनाक्षी गायकवाड, वैष्णवी मजकूर, शिवांगी वकोडे, विद्या डाके, नाझिया शेख, मानसी सारोळकर, सौरभ सारोळकर, किशोर सारोळकर, निकिता धर्मे, सायली उगले आदी मान्यवर उपस्थित होते. वाढदिवस साजरा झाल्यानंतर आमचे प्रतिनिधी हरीश शेळके यांच्याशी थेट संवाद साधला आहे मानसी सारोळकर यांनी. काय म्हणाले आहेत मानसी सारोळकर, पाहूयात.
बालगृह प्रकल्पाला आम्ही अन्नदान आणि वस्त्रदान केलं. तर माझ्या स्टुडंटनी आणि आम्ही मिळून हे असं प्रकल्प केला आहे. तर त्यांनी हे स्टिच केलेले आहेत कपडे आणि त्यांच्यातर्फे स्टिचिंग करून माझ्यातर्फे असा आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला आहे. अन्नदान आणि कपडे वस्त्रदान वगैरे केलेलं आहे बालगृह प्रकल्पाला तपोवन रोडच्या.
सगळ्यांचे व्यवस्थित टेपने माप घेतले आणि त्यानुसार आज त्यांनी आपल्यासाठी सर्वांना नवीन कपडे आणले आहे की नाही? तर आपण परमेश्वराला प्रार्थना करूया की ताईंना उदंड असं निरोगी दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातनं उपेक्षित वंचितांची, त्यांच्या कुटुंबियांची सेवा घडो आणि परमेश्वर त्यांच्या जो व्यवसाय आहे त्या व्यवसायामध्ये बरकत आणि उदंड असं त्यांना यश देवो, ही आपण आई तुळजा भवानीला प्रार्थना करूयात आणि ताईंना आपल्या बालघर परिवाराच्या वतीनं पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व thank you म्हणा ताईंना.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.